पोळ्यासाठी कणिक मळायचं चाललेलं आहे. मी मस्त कणिक चाळून घेतलेले आहे. आता मी मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये, <laughs> अगोदरच टाकलं मीठ. आता काय करायचं आहे, आता याच्यामध्ये हळद टाकायची जरा. पोळ्या करताना की नाही हळद टाकली की नाही कलर छान येतो, छान वाटतं. हळद आणि तेल. पोळ्या, पुरणाच्या पोळ्याचं कणिक भिजवतोय आपण. मी अशा पद्धतीने करते. तेल टाकलेलं आहे. आता हे छानपैकी मळून घ्यायचं. <laughs> मीठ, तेल आणि हळद टाकून घ्यायचं. आपण चपाती करतोच ना, चपातीला हळद टाकत नाही. मग पोळ्या आणि चपातीत काहीतरी फरक असला पाहिजे, म्हणून हळद टाकायची आणि खूप छान होतात पोळ्या, छान होतात, छान दिसतात पिवळ्या पिवळ्या. असं करायचं. कायम हळद टाकत जावं पोळ्या करताना. आता इथं डाळ शिजून झालेली आहे, हे पण असं वेळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पण मी हळद, मीठ, थोडंसं तेल टाकून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि छान शिजलेली आहे. जास्त पण नाही शिजवायचं, थोडंसं आपण पुरण ते काय ते बघा, गूळ टाकताना ते होणारच आहे अजून बारीक. आपण 5 मिनिट होतोच ना गूळ टाकून, जरा ते करतोच, मिक्स करतोच ना गॅसवर, मग तेव्हा पूर्ण शिजतं पुरण, छान होतं. असं चाललेलं आहे पोळ्याची तयारी, म्हणजे होळीच्या पोळ्याची तयारी. इथं डाळ शिजून झालेली आहे आणि इथे कणिक मळून आहे. चला कणिक मळून घेते आणि मग दाखवते पोळ्या कशी होते ते. हे बघू शकता अशा पद्धतीनं झालेलं आहे कणिक, मस्तपैकी पिवळं पिवळं, आणि ह्याच्या पोळ्या खूप छान होतात. छान मळून घेतलेला आहे अशा टेक्स्चरला. हे बघू शकताय असं हे कणिक मळलेलं आहे. इकडं गूळ बारीक करून ठेवलेला आहे आणि इकडे बघू शकता हे असं करून घेतलेलं आहे डाळ शिजवलेली. तर ह्याची आमटी करायची, ह्याला वेळवणीचं पाणी म्हणतात. तर ही वेळून घेतलेली आहे डाळ छानपैकी. आता गूळ आणि हे सुंठ टाकून, सुंठ आणि वेलची टाकून घ्यायचं आपलं, ते करून फेटून घ्यायचं मस्त. हे बघा, हे घेते कढईत टाकून. आता सुंठ टाकते आणि हा गूळ पण टाकायचा आहे. आपल्याला किती गोड पाहिजे त्या अंदाजाने टाकायचा गूळ, बघू शकता. आणि ह्याच्यात मस्तपैकी गूळ बारीक होईपर्यंत किंवा हे घ्यायचं, बारीक करून घ्यायचं ह्याच्यामध्ये सगळा गूळ. गॅस सुरू करून बरं का. <laughs> वा मस्त वास येतोय. आता मी हे करून घेते आणि दाखवते तुम्हाला.
हे बघू शकताय, असं केलेलं आहे. त्याच्यामध्ये गूळ सगळं पूर्ण मिक्स करून घेतला. गॅस बंद करते आणि आपल्याला ह्याचं पुरण वाटून घ्यायचं आहे. लगेच पुरणाची तयारी करायची. बघा, हे भांड्यात अशी चाळण घेऊन हे डाळ आहे ते ह्याच्यात टाकायचे आणि बारीक करून घ्यायचं पटकनच. गरम गरम असतानाच बारीक करून घ्यायचं पुरण. चला, मस्तपैकी येळवणीची आमटी तयार झालेली आहे. आपण ते पुरण बाजूला केलेलं पाणी होतं, डाळीतलं पाणी होतं ना बाजूला येळवणी ठेवलेली, त्याची आमटी केलेली आहे. कसं झाली मस्त. तर तळण चाललेलं आहे, भजी करायची राहिलेले आहेत. आणि हे केलेलं आहे, ह्याला गुळवणी म्हणतात. त्याच्यात दूध टाकून खायचं, छान लागते गुळवणी. हे आमटी. इकडं पापडचा डबा आहे. हे कुरडाई चाललेले आहेत, कुरडाई तळून झालेली आहे. इकडे पापड, हे बघू शकता, हे पुरण छान बारीक केलेलं आहे आणि हे गोळे करून ठेवले. आता लगेच पोळ्या करून घ्यायच्या. असं चाललेलं आहे तळण. चला, पोळ्या चाललेल्या आहेत मस्तपैकी, बघू शकताय. वा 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 वा, कशी फुगते, कशी फुगते. झालेले आहेत. म्हणजे आता करायचं चाललेलं आहे. पूर्ण झाला सगळा स्वयंपाक झाला, भजी पण झाले आता तळून आणि लास्ट पोळ्या चाललेल्या आहेत. मस्त ताट करायचं आणि जेवायलाच बसायचं आहे. बघू शकता. वा. चला या जेवण करायला. मस्त झालेलं आहे पोळीचं ताट तयार, पुरणपोळीचं ताट तयार. हे आमटी, हे दूध किंवा गुळवणी पण म्हणतो आम्ही, गुळवणी, पोळी, कुरडई पापड, भात आणि भजी असा आहे मेनू आज मस्तपैकी पुरणपोळीचा. चला या जेवण करायला. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. या पोळ्या खायला. धन्यवाद.
झालेलं आहे होळीचं दहन मस्तपैकी. बघू शकता, नारळ बिरळ फोडलेले आहेत, छान केलेले आहे होळी. इकडं आहे मंदिर आपलं आणि इकडं होळी. मीच लास्ट राहिले. केलेली आहे होळी. चला, हाय, सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवस गेला कामात, म्हणजे पोळ्या करण्यात, खाण्यात, आराम करण्यात. आता व्हिडिओच्या लास्टला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी, होळी कशाचे प्रतीक? आपले मनातील अशुद्ध विचार होळी बरोबर एंड करून टाकायचे आणि चांगले माइंड ठेवायचे, छान विचार ठेवायचे. काय ते? दुष्ट प्रवृत्तीवर विजय मिळवायचा. आपण पण दुष्ट व्हायचं नाही, छान व्हायचं. हाच आहे होळीचा संदेश माझ्यातर्फे. <laughs> चला, सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.